घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर.
वांबोरी घाट येथील कवाने खून प्रकरणाची उकल स्थानिक गुन्हे शाखेने करत दोन आरोपींना राहुरी येथून जेरबंद केलं. अटक करण्यात आलेले आरोपी मृत व्यक्तीचे वडील व भाऊ असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजण्यापूर्वी वांबोरी ते डोंगरगण गावाच्या शिवारातील डोंगरगण घाट परिसरात एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह गोणीत बांधलेल्या अवस्थेत आढळून आला होता. या मृतदेहाची ओळख पटली असता तो टाकळी मिया येथील किरण शिवाजी कवाने याचा असल्याचे निष्पन्न झाले. अज्ञात आरोपीने खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह दरीत फेकल्याचा प्राथमिक अंदाज होता. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची सूत्रे हाती घेतली. अनोळखी मृताची ओळख पटविणे व आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथकांची नियुक्ती करण्यात आली. तपासादरम्यान टाकळीमिया येथील शिवाजी शंकर कवाने वय वर्ष पंचावन्न व योगेश शिवाजी कवाने वय वर्ष तीस या दोघांना ताब्यात घेतले. सखोल चौकशीत योगेश कवाने त्याने त्याचा भाऊ किरण शिवाजी कवाने हा दारूच्या नशेत आई वडिलांना मारहाण करत असल्याच्या कारणावरून वडिलांच्या मदतीने त्याचा खून केल्याची कबुली दिली, अशी माहिती पोलिसांनी दिली. खून केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी वापरण्यात आलेली स्विफ्ट कार जप्त करण्यात आली आहे. दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी एमआयडीसी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.